तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश. मग आज सकाळ सकाळी आपल्याला फवारणी मारायची होती, तणनाशक मारायचं होतं. मग त्यासाठी औषध कालवून घेतलो, पावडर वगैरे ते काय तण असते ती काय फंगीसाईड, आणि कालवून घेतल्यानंतर ते कळशीमध्ये कालवून बॅरलमध्ये ओतलो. मग काय बॅरलमध्ये ढवळलो आणि पंपामध्ये ओतून मारायला लागलो की फवारणी. मग ह्या पावसाळ्यात तण मारलं नाही तर एक लई जास्त वाढतं आहे तण ऊसामध्ये. मग औषध वगैरे मारून झालं. मग आता MSCITला जेवण करून जावं म्हणलं. मग मस्तपैकी जेवण करून MSCITला गेलो होतो व तिथं रस्त्यात मित्र थांबले होते. मग तेथे गेल्यावर काही क्वेश्चन सोडवले, प्रश्न सोडवले BTI ऑफिसचे. मग त्या वेळात सरांनी म्हटलं आता शिकवतो तुम्हाला. मग आम्ही बसलो. मग घरी येऊन जनावरांना गाजवत मारून आणलो. तेवढ्यात कोयता त्यातच विसरून टाकलं होतं. मग त्याला हुडकलं आणि घेतलो. मग तुम्हाला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.